गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल घरचा साज पळतो आणि इकडं आड्याल सूर्या पळतोय. दोघात लढत, परंतु शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला आणि गाडी फायनल साठी पात्र. सांगा पंच रविभाऊ, सांगा. सेमी फायनल दोनचा निकाल, निकाल आणि निकाल. कशात अडकले पंच?